प्रकाश दादाचं भाषण होणं म्हणजे हे त्यांचे घराणे पहिल्यापासूनच मला अनुभव आहे. मी साहेबापासून, साहेब जिल्हा परिषदला उभं राहिले तेव्हापासून मुंडे साहेबाबरोबर आहे. प्रकाश दादाच्या घराण्यानं मुंडे साहेबासंग 10 बाऱ्या गद्दारी केली, सुरेश धसनं 10 बाऱ्या गद्दारी केली माझ्यासमोर. साहेबाला उपोषणाला बसावं लागलं होतं मुंडे साहेबाला जिल्हा परिषदच्या त्या टायमाला. सुरेश धस साहेब जे बोलले ते बोलताना ते दुःखाचा मोर्चा आहे किंवा दुःख त्या संतोष देशमुखाला घराण्याला झाले हे नव्हतं. ते तर हसत होते, असे खिदळा खिदळी करीत होते, असे असे हातवारे करीत होते, हसत होते आणि हसवीत होते, जणू काही नाटक चाललंय तिथं हास्य जोकिंगचं, असा प्रकार होता ते. ते म्हणजे सुरेश धसला वाटायले ह्या दोघा ह्यांच्याच घरात दोन पदं जायलेत, मंत्रीपदं, मग ह्याच्यातलं मला एक मिळावं. त्यांचं तर लगेच इलेक्शन झाल्या झाल्याच उघडं पडलं होतं, लगेच ताईवर आरोप केला त्यांनी.